नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आपण महाराष्ट्रामधील टॉप बाजार समितीचे आजचे कापूस बाजार भाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर आजच आपले चॅनल सबस्क्राईब करा. बऱ्याच दिवसापासून कापूस बाजारभाव आठ हजार, सात हजार नऊशे असे दरावर स्थिर आहे. तर आपण जाणून घेऊया कोणत्या बाजार समितीने टॉप दर दिलेला आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती आष्टी वर्धा या ठिकाणी जास्तीचा दर आहे सात हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सात हजार तीनशे रुपये क्विंटल जात आहे ए के एच फोर लांब स्टेपल. तसेच पुढील बाजार समिती वरोरा या ठिकाणी जास्तीत दर आहे सात हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सात हजार रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. पुढील बाजार समिती वरोरा खांबाडा या ठिकाणी जास्तीत दर आहे सात हजार सहाशे साठ रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सात हजार रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. पुढील बाजार समिती मांडळ या ठिकाणी जास्तीत दर आहे सात हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सात हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. पुढील बाजार समिती हिंगणा या ठिकाणी जास्तीत दर आहे सात हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सात हजार शंभर रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस.